हाय, हॅलो, नमस्कार. आज श्रावण चालू झालाय बघा. श्रावण महिन्याच्या सगळ्याला, सगळ्या गोड दादांना, ताईंना भरभरून शुभेच्छा आणि मनापासून आभार तुमचे. छान छान कमेंट करताय. अजून
यूट्यूब फॅमिलीला.
यूट्यूब फॅमिलीसाठी ते माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे. खूप कमेंट वाचून एकदम छान वाटते, रडायलाच येते <laughs> खरंच. आपली माणसं भेटली की हे वाटते, नाही वाटते कोणीतरी हाय.
इमोशनल होतं.
इमोशनल होते मला थोडं. चला, आज कुठं मंदिरात जाऊ? आज उपवास धरलाय, श्रावण सोमवार पहिला.
आणि श्रावणाचे 500 मोनोटाईज हाफ झाले.
आणि हा आनंदाची गोष्ट म्हणजे आपलं 500 सबस्क्राईब पूर्ण झालेत. एवढे आपल्याला आपली माणसं भेटलेत, आपले सबस्क्राईब, त्यांचे खूप खूप आभार.
सर्वांना धन्यवाद.
एवढे लोक आपले व्हिडिओ बघतात, आवडतात व्हिडिओ, छान वाटतं एकदम. आणखीन
लाईक करतात.
आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतात, आपल्या शेतामधले आवडतात का घरचे आवडतात, नक्की सांगा. हे आपलं शेत, आपलं म्हणजे आपलं नाही बरं काही, <laughs> आपण कामाला इथं, नाही तर परत माणसाला आपलं शेत म्हणजे आमचं गावाकडे आहे. हे आता तर गेला आवाज, हेडफोनचा आवाज येईल, <laughs> जाऊ द्या. हे असंच लावलं होतं, म्हणलं आवाज येईल. कोंबडी द्यायला लागली अंड. चला आधी आम्ही खत टाकले बरं आज, गांडूळ खत आपल्या रोपायला. चला रोपं दाखवतो तुम्हाला. हे उगाच लावून काय फायदा. हे लॉन कटिंग केली मिस्टरांनी आणि त्या दादानी. आमच्या दोन जोडे आहेत बघा इथं कामासाठी, साहेबाच्या कामाला आहेत. हे कटिंग केली बघा हे कैचीनं. वाढले, कटिंग करावं लागते, छान दिसतात.
याच्यामध्ये टाकली कोथिंबीर. परत मग चालेल बेडच दाखवते नुसती. <laughs> आमचे काम आहे याच्यामध्ये काय काय काम करतो एवढं दाखवते. नंतर दररोजच्या व्हिडिओमध्ये हेच बेड येतात. हे बघा, याच्यामध्ये धना टाकलाय, धना टाकला याच्यामध्ये आणि खत टाकलंय.
खुरपून गिरपून घेऊन खत टाकून.
अगोदर खत टाकलं, नंतर धना.
नंतर हवारी केली, खालीवरी केले, नंतर धरा.
हो, खालवर तर करावंच लागतं. आमच्या मिस्टरांनी काय म्हणतात त्याला, मिक्स केलं, <laughs> खालवर केलंय. ही अशी बुजली पाहिजेत ना. बुजलीच नाही कधी. लय दाट टाकली धना. चला तुम्हाला खत दाखवते. आम्ही झाडाला खत टाकलं. व्हिडिओमध्ये समोर दिसतो ना, छोटा ब्लॉग बनवला होता मी, छोटासा व्हिडिओ काढला. झाड कटिंग केली याच्यामध्ये. हे ड्रॅगन फ्रूट कधी लावायचे? बुंदी, शिरापुरी.
मग तिला म्हणलं ते लय मोठी टाकली म्हणून.
झाडाला वेल आहे.
कटला दुसरा घेतला.
गांडूळ खत टाकले, गांडूळ खत. झाडं छान वाढ छान होती, त्याच्यामुळे गांडूळ खत वापरतो आम्ही. अगोदर शेणखत टाकलं होतं बरं, रोपं लावायच्या अगोदर, आणि नंतर गांडूळ खत टाकलं.
पाला पाचोळा छान पीक येते. आणि आणखीन काय, आमची विहीर, याला नारळ लागले. या नारळ पाणी पियाला आमच्या इथे. बघा नारळ किती लागले नारळ. यावर्षी मीठ नाही टाकलं ना,
नाही, मीठच नाही आणलं.
याला झाडाला मीठ टाकावं लागतं,
बघ.
भरपूर नारळ लागतो. हे असं खाली आळं करायचं आणि याच्या बुडात मीठ टाकायचं. हे असं गोल हे करून, म्हणून ते एवढे लागले, गेल्या वर्षी टाकले ते. चला भूक लागली, फराळ काय करावं तेच सुचना. खिचडी, साबुदाणा खिचडी खाऊ वाटत नाही. नारळ पाडता का?
हो.
नारळ नारळ प्यायला. हे आमचे मिस्टर कॅमेरामॅन, कॅमेरामॅन आहेत. तुला भूक लागली, खिचडी खाऊ वाटणं, रताळ उकडले ते बी खाऊ वाटणं, खायचं तरी काय. मुळा खातो का उपासाला?
ते कोणता?
इथं काय फोटोशूट चाललंय का? छान दिसते ना, है ना? असं मस्त मस्त हिरवं हिरवं दिसतंय. एक मुळा आपण उपटू. हे बघा मुळा, माती किती एकदम बिना केमिकलचा मुळा आहे बघा. खावीला एकदम चवीला छान लागतंय. एकदा हे भाज्या खाऊन बघा आणि नंतर सांगा बघा, बिना केमिकल. आणि फवारणी सांगा हो कशाची करतो आपण. फवारण्या पण चालू असतात बघा. एका दिवशी फवारण्याचे हे तुम्हाला व्हिडिओ येईल ना, काय काय फवारणी करतो आपण.
उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकू.
उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू फवारणी करते वेळेस जीवामृताची आणि गांजरे गवत वगैरे त्याचं बनवावं लागतंय. गांजरे गवताचं औषध, गांजरे गवताला काय म्हणतात हो तुम्ही?
काँग्रेस.
काँग्रेस. आमच्या इकडं गांजरे गवत म्हणतात आणि इकडं सिटीमध्ये कसं काँग्रेस म्हणतात. चला, हे का मी खाणार नाही बरं.
उपवासाच आहे.
संध्याकाळी उपवास आहे, हे थोडी खाणार आहे. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका बरं, आणि सबस्क्राईब पण करा. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.